ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती संभाजी महाराज यांची 14 मे रोजी जयंती असून या निमित्ताने शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शंभूराजे मनामनात शंभू जयंती घराघरात या उपक्रमाचे शुभारंभ दिनांक 25 एप्रिल रोजी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, आमदार विजयकुमार देशमुख, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते करण्यात आले. अतिशय चांगला उपक्रम मध्यवर्ती महामंडळाने हाती घेतला असून सर्वांनी यात सहभाग घेऊन प्रत्येकजण आपल्या घराघरामध्ये शंभूराजे जयंती साजरी केली पाहिजे, ही काळाची गरज आहे, असे मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केले.
शिवछत्रपती संभाजी महाराजांची जयंती 14 मे साजरी होत आहे. आज साजरी होत असताना छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं ह्या वर्षी एक वेगळी संकल्पना घेऊन आलेले आहेत. आज या सगळ्या जनतेला, सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला त्या असं सांगण्यात येत आहे की शंभूराजे मनामनात, शंभू जयंती घराघरात. आपण छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करताना आपल्या घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे. प्रत्येकाच्या घराघरात संभाजी महाराजांची जयंती सुरुवात व्हावी ही संकल्पना घेऊन छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाचे आता सध्याचे आमचे संस्थापक अध्यक्ष रामभैया जाधव साहेब व तसेच उत्सव अध्यक्ष माननीय निशांतजी सावळेजी या सगळ्यांनी मिळून आणि त्या सगळ्या मध्यवर्तीच्या सगळ्या पदाधिकारी मिळून ही संकल्पना आणलेली आहे. मी सगळ्या जनतेला आव्हान करतो की आपण बघतोय की संभाजी महाराजांची जयंती आपल्या घरापासूनच सुरुवात व्हायला पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि प्रत्येकाच्या घरातून सुरुवात झाली तर प्रत्येकाच्या मनात जे संभाजी महाराज आहेत ते आपण सगळ्यांनी त्यांची या जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली.
यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष राम जाधव, उत्सव अध्यक्ष निशांत सावळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, उत्सव कार्याध्यक्ष विरेश कलशेट्टी, विश्वस्त मंडळ पवन आलुरे, राजाभाऊ गेजगे, संदीप चेळेकर, हरी सावंत, श्याम पतंगे गायकवाड आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.